नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत थ्रिप्सला कंट्रोल करणारे टॉप 5 बेस्ट कीटकनाशक, ज्याचा एक स्प्रे घेतल्यास थ्रिप्स पूर्ण महिनाभर एकदम गायब होऊन जाईल मित्रांनो. तर थ्रिप्सने काय काय नुकसान होते हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे मित्रांनो. एकदा जर आपल्या पिकावर थ्रिप्सचा प्रकोप झाला तर जवळपास आपल्या उत्पादनामध्ये 50% घट होऊ शकते मित्रांनो. थ्रिप्सचं मुख्य कारण काय असते आणि ते झाडाला कशा प्रकारे हानी पोहोचते आपण हे इथं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया मित्रांनो. तर थ्रिप्स काय करते, आपल्या झाडामधील जे रस आहे आणि रसामध्ये एक घटक आहे क्लोरोफिल. तर क्लोरोफिलचे काय काम असते मित्रांनो, सूर्यापासून निघणारा सूर्यप्रकाश शोषून घेऊन त्याचं झाडामध्ये ऊर्जेत रूपांतर करणं हे क्लोरोफिलचं काम असते मित्रांनो, ज्यामुळं झाड स्वतःचं अन्नद्रव्य स्वतःच तयार करते क्लोरोफिलमुळे आणि थ्रिप्स हेच घटक शोषून घेतात. त्यामुळं आपले पानं जे आहेत वेडेवाकडे होतात किंवा लीफ कर्व व्हायरस येण्याचं मुख्य कारण हेच असते मित्रांनो. आणि इथं आपलं झाड कमकुवत होतं आणि अनेक रोगांना बळी पडतं. त्यामुळं आपल्याला थ्रिप्सवर कंट्रोल करणं खूपच महत्त्वाचं आहे. आणि याच अनुषंगाने आपण आज इथं टॉप असे फॉर्म्युलेशन न्यू जनरेशनचे, ज्याचा कोणत्याच कीटकामध्ये रेजिस्टंट आणखीन तयार झालेल्या नाही असे टॉप क्वालिटीचे 5 कीटकनाशक बघणार आहोत मित्रांनो, ज्याचा स्प्रे घेतल्यास आपल्याला 100% एकदम जबरदस्त रिझल्ट मिळून जाईल. तर चला जास्त वेळ तर लावू नये आपण आणि कोणते ते 5 कीटकनाशक आहेत ज्यामुळे आपले थ्रिप्स एकदम महिनाभर कंट्रोल होणार आहेत तर ते जाणून घेऊया. तत्पुरती तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर त्यात येते मित्रांनो नंबर 1ला सिजेंटा कंपनीचं सिमोडिस. हे माझं पण खूप आवडतीचं ब्रँड आहे मित्रांनो. सिमोडिसचा मी स्वतः अनुभव घेतला बैंगनावर, आपल्या साईडलाच बैंगनाचा प्लॉट आहे ज्याच्यावर आपल्याला 100% रिझल्ट भेटला आहे मित्रांनो. तर सिमोडिसमध्ये कोणते घटक आता हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर सिमोडिसमध्ये मित्रांनो इसोसायक्लोसेराम 9.2% हा घटक मिळून जाईल आपल्याला DC फॉर्म्युलेशनमध्ये, म्हणजेच डिस्पर्सिबल कॉन्सन्ट्रेटमध्ये आपल्याला सिमोडिसमध्ये हा घटक बघायला मिळतो. तर यामुळे मित्रांनो आपले थ्रिप्स तर कंट्रोल होणारच, जेवढे कोणते सकिंग पेस्ट आहेत जसे रस शोषणारे किडे असो व अळी असो, एकदम 100% याच्यावर रिझल्ट मिळेल मित्रांनो. एक महिना आपल्याला पाहायला भेटतच नाही. कॉन्टॅक्ट प्लस ट्रान्सलॅमिनार टेक्नॉलॉजी असल्यामुळे पानाच्या आत जायला यायला जास्त वेळ लागत नाही मित्रांनो. आणि पानाच्या आत एकदा गेलं तर जवळपास झाडामध्ये महिनाभर याचं परिणाम दिसून येतो. ज्यावेळेस हे जे रस शोषणारे किडे आहेत रस शोषात गेल्यास तिथं पूर्णपणे पॅरालाइज होऊन ब्लॉक होऊन त्यांचा मृत्यू होतो आणि इथं महिनाभर त्यांची पूर्ण लाईफ सर्कलच खल्लास होऊन जाते मित्रांनो. तर नंबर 2ला आहे मित्रांनो गोदरेज कंपनीचं rashinban. याच्यामध्ये फ्लुक्सामेटामाइड 3.8% आणि पायरिडाबेन 9.5% आहे मित्रांनो. आणि हे येते SC फॉर्म्युलेशनमध्ये आणि हे पण कॉन्टॅक्ट प्लस ट्रान्सलॅमिनार आहे मित्रांनो. हे बोर्ड स्पेक्ट्रम टेक्नॉलॉजीनं बनलेलं आहे. आता बोर्ड स्पेक्ट्रम टेक्नॉलॉजी म्हणजे काय आपल्याला माहीतच आहे मित्रांनो. एकाच वेळी विविध घटकावर काम करणारी टेक्नॉलॉजी, त्यालाच म्हणतो आपण बोर्ड स्पेक्ट्रम. म्हणजे एकच औषध विविध कीटकावर आणि विविध प्रकारे काम करते. कॉन्टॅक्ट प्लस ट्रान्सलॅमिनार रस शोषणारे किडे, त्याचबरोबर आळीला पण पूर्णपणे कंट्रोल करण्याचं काम करते मित्रांनो गोदरेजचं rashinban. याच्यासारखंच एक सिमिलर ब्रँड येते मार्केटमध्ये, gracia म्हणतो आपण, त्याचा पण रिझल्ट एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. तर तिसऱ्या नंबरला आपण इथं घेऊया आदामा कंपनीचं trasid, ज्याच्यामध्ये डायफेन्थिन्युरॉन 40% आणि स्पायनोटोरम 5% आहे मित्रांनो. तर स्पायनोटोरम हे बऱ्याच कीटकनाशकामध्ये अवेलेबल झालेलं आहे. हे पण कॉन्टॅक्ट आणि ट्रान्सलॅमिनार टेक्नॉलॉजीने बनलेलं घटक याच्यात आपल्याला मिळून जाईल मित्रांनो. हे पण एकदम जबरदस्त थ्रिप्सवर काम करते. याचा पण रिझल्ट थ्रिप्सवर एकदम 100% आहे मित्रांनो. एकदा फवारल्यास महिनाभर थ्रिप्स येणार नाहीत. हे तर आपले टॉप 3चे औषधं झाले मित्रांनो थ्रिप्सवर. आता चौथ्या नंबरचं बघूया कोणतं आहे ते. तर चौथ्या नंबरला आहे मित्रांनो धानुका कंपनीचं डिसाईड. हे पण एक बोर्ड स्पेक्ट्रम टेक्नॉलॉजीचं कंटेंट आहे मित्रांनो. याच्यात आपल्याला कंटेंट मिळून जाईल इटोफेन प्रॉक्स 6% आणि डायफेन्थिन्युरॉन इथं 25% मिळून जाईल मित्रांनो. हे आपल्याला भेटेल कॉन्टॅक्ट अँड सिस्टमॅटिक टेक्नॉलॉजीचं आहे मित्रांनो. हे आपल्याला ग्रॅन्युअलमध्ये येईल मित्रांनो. याचा पण वापर केल्यास आपल्याला थ्रिप्सवर 100% रिझल्ट भेटून जाईल. तर मित्रांनो यानं पण आपल्याला महिनाभर आपल्या पिकावर थ्रिप्स येणारच नाही. तर पाचव्या नंबरचा आपण इथं घेऊया मित्रांनो डव कंपनीचं डेलिगेट. आता डेलिगेटसारखे बरेच ब्रँड मार्केटमध्ये आलेले आहेत. याच्यात पण डेलिगेटमध्ये जर विचार केला तर मित्रांनो आपल्याला तर स्पायनोटोरम येईल 11.7%. याचा पण रिझल्ट थ्रिप्स, मावा, तुडतुडे जे रस शोषणारे किडे आहेत त्याच्यावर पण याचा जबरदस्त रिझल्ट आहे मित्रांनो. रस शोषणाऱ्या किडीबरोबर आळीचं पण हे तेवढंच नंबर 1 कंट्रोल करत असते मित्रांनो. तर हे मित्रांनो सगळी कीटकनाशक जे आहेत ग्रुप 30चे टॉप कीटकनाशक आहेत आणि थोडे कॉस्टली पण आहेत. याचा थोडं महाग स्प्रे जातो आपल्याला. जर आपल्या पिकावर जास्तच प्रकोप असेल तरच आपण याचा तो वापर करू शकतो. जर थोड्याफार प्रमाणात आपल्या पिकावर सुरुवातीच्या स्टेजमध्ये जर असेल तर आपण स्वस्त औषधं जे मार्केटमध्ये भेटतात, जे खूप आहेत, इमिडाक्लोप्राईड आहे मित्रांनो, पिप्रोनिल आहे, याच्यासारखे असे अनेक औषधं आपल्याला मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतात. त्याचा वापर केल्याच्या नंतर जरी आपल्याला कंट्रोल नाही मिळालं त्यावेळेस या टॉप 5 औषधाचा आपण वापर करू शकतो, जेणेकरून आपल्याला एकदम जबरदस्त असे रिझल्ट भेटतात मित्रांनो. याचं प्रमाण किती आहे मी त्या औषधाबरोबरच खाली लिहून दिलेलं आहे, त्या प्रमाणानुसार टाका. याच्या किमतीचा विचार इथं आपण करणार नाही, वेगवेगळ्या मार्केटनुसार किमतीचा वेगवेगळा फरक दिसून येतो. 5-50 रुपयाचा, त्याच्यात आपण काहीही बोलू शकत नाही मित्रांनो. तर ही टॉप 5 औषधे तुम्हाला कीटकनाशक थ्रिप्सवर कसे वाटले मला कमेंटद्वारे अवश्य कळवा. याच्यात आणखीन कोणता ॲड करायचा आहे ते मित्रांनो सांगा. बरेच काही कीटकनाशक आहेत जे याच्यात आणखीन ॲड केल्यास नंबर 1 आपल्याला फायदा मिळू शकते. हे जर कीटकनाशक नाही भेटले तर आपण बदलून घेऊ शकता, gracia घेऊ शकता, rashinban सारखंच आहे, किंवा सिमोडीच्या बदले आपण एक्सपोनससुद्धा घेऊ शकता, त्याचा पण रिझल्ट एकदम जबरदस्त आपल्या पिकाला मिळेल मित्रांनो. आता मी बसलेलो आहे कारल्याच्या प्लॉटमध्ये आणि आपल्या कारल्याच्या प्लॉटचा एकदम जबरदस्त कंडिशन आहे मित्रांनो. याच्यावर कॅनोपी फायली ते एक नंबर 1 आहे आणि सर्व गोष्टी आहेत. मी सिमोडीचा स्वतः वापर केला आहे मित्रांनो. सिमोडीचा एकदम जबरदस्त रिझल्ट आपल्याला थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी वा फळ छेदणाऱ्या आळीपासून एकदम नंबर 1 रिझल्ट भेटून जाईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.